नमस्कार, स्वागत आहे आपल्या Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. दोन वाट्या तांदूळ घेतले, अर्धी वाटी घेतली उडदाची डाळ आणि हे छान असं भिजत ठेवलेलं मी पाच तास. छान आपली डाळ भिजलेली आहे. हे बघा, स्वच्छ असं तीन चार पाण्याने धुवून भिजत ठेवलं होतं त्याला. छान असे तांदूळ पण भिजलेले आहेत. आणि याच वाटीने आता मी एवढे पोहे घेतलेले. वाटीला पूर्ण वाटी नाही आहे, थोडे कमी येतं. आणि हे स्वच्छ असे धुवून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि हे पोहे एकत्र मी वाटून घेते. जर तुमचं क्वांटिटी जास्त असेल ना, जे डाळ वगैरे ही जास्त असेल तर तुम्ही वेगवेगळ्या वेळेस दोनदा करून ते बारीक वाटून घ्या मिक्सरला. असं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला वाटण तयार करायचं आहे छान. हे आपलं आता तयार झालेलं आहे बारीक करून. पाणी घालायचं कारण जाम जातं मिक्सर खूप. हे असं छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे ना राशनचेच तांदूळ आहेत, कारण राशनच्या तांदूळचंच खूप छान अशी टेस्ट पण येते आणि बनतं पण. जर आपण ते बाकी वेगळे तांदूळ घेतले ना, चिकटपणा जास्त असतो त्याला, त्यामुळे काय होतं ते चिकट होतं. हे असं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून डब्यात टाकलं मी. आणि हे आता तांदूळ घेते आहे. तांदूळ पण असेच बारीक करून घ्यायचे आपल्याला, त्यात पण थोडं पाणी ॲड करूनच बारीक करायचं आहे, कारण याच बॅटरपासून आपण डोसे पण बनवून बनवणार आहोत. कसे तर मी समोर दाखवते तुम्हाला, खूप छान होतात. आणि आप्पे पण ना बरेच जण ना डाळीपासून पण बनवतात, वेगवेगळ्या डाळी मिक्स करून, तर ते पण छान लागतात, पण मुलांना नाही आवडत तसं. तर अशा पद्धतीने जर बनवले तर ते आवडतील नक्की. हे बघा, आता असं मिक्सरमधून तांदूळ पण बारीक केलेले मी आणि एका डब्यामध्ये मी हे सर्व काढून घेते, कारण का बरं तर झाकण लावून ठेवायला छान सोपं जातं पातेल्यात वगैरे ठेवल्यापेक्षा, त्यामुळे डब्यात काढते. आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. आपलं आता काढून झालं आणि पूर्ण असं मिक्स करायचं आहे चमच्याने, त्याला एकाच साईडला फिरवायचं आहे. छान असं फ्लफी फ्लफी होतं ते मग थोडं. हे असं करायचं आहे, मिक्स करून घेतलं मी. आणि आता हे असंच ठेवलं मी दोन तीन तास, झाकण लावून ठेवून द्यायचे दोन तीन तास. आणि दोन तीन तासानंतर घेतल्यानंतर आपण त्यामध्ये ना हे लिंबूसत्व ॲड करायचं आहे. थोडंसंच टाकायचं लिंबूसत्व, अर्धा चमच्याला पण कमी आहे, म्हणजे अर्ध्यातलं अर्धं असं. आणि ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे लिंबूसत्व टाकल्यानंतर. आता त्यानंतर थोडासा सोडा टाकायचा आहे आपल्याला, थोडा कमीच टाकायचा आहे, जास्त प्रमाण नाही घ्यायचं आहे सोड्याचं पण. आणि हे घेतलं चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ पण टाकायचं आणि सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच साईडला असं पूर्ण फेटून घ्यायचं आहे ते छान. आणि थोडं पाणी पण ॲड केलं तरी चालेल या प्रोसेसला, कारण सर्व मिक्स होतं. आणि हे घेतलं मी ओलं नारळ, नारळ मी पूर्ण एक फोडलेलं, त्यातलं एवढंच ठेवलं, बाकी सगळं घेतलेलं. आणि त्याचे बारीक बारीक काप केले. ह्या घेतल्या मिरच्या पाच सहा, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट जास्त खात असाल तर जास्त घ्या. हा पुदिना घेतला बाल्कनीतलाच आहे, कोथिंबीर, आलं आणि लसूण.
लसणाच्या दोन तीन पाकळ्या आणि आल्याचा तुकडा आहे आणि घेतलेले फुटाणे. फुटाणे का बरं? फुटाणे किंवा डाळ असेल तर डाळ पण घेऊ शकता तुम्ही. काय होतं, फुटाणे किंवा डाळ टाकलं ना तर त्यातलं जे पाणी एका साईडला आणि चटणी एका साईडला असं होतं ना, प्रोसेस ती होत नाही, एकजीव होती आपली चटणी तयार. त्यामुळे हे डाळ किंवा फुटाणे घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर डाळ आणि फुटाणे नसतीलच अवेलेबल तर तुम्ही आपली हरभऱ्याची डाळ छान भाजून तेलात भाजायची आणि ती घ्यायची, ती पण छान लागते टेस्ट, एकदम छान चटणी तयार होती आपली. या हिरव्या मिरच्या आणि ते सर्व मी आता मिक्सरला टाकलं. अद्रकीचा थोडासा अर्धा इंचाचा तुकडा घेतलेला मी आणि तीन चार पाकळ्या लसण घेतलेला आहे. हे सर्व आता टाकल्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं मीठ घातल्यानंतर आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. या प्रोसेसला आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे. फिरवल्यानंतर थोडं पाणी पण थोडं थोडंच ॲड करायचं आहे, आपल्याला पातळ चटणी नको आहे. ही अशी आपली चटणी तयार होते. हे बघा किती छान चटणी तयार झाली आणि एकदम अशी छान होते. पाणी एका साईडला आणि बॅटर एका साईडला असं होत नाही. आता तडक्यासाठी मी हा पॅन ठेवलेला तापत तेल टाकून आणि त्यामध्ये आता आधी मोहरी टाकली, त्यानंतर हा थोडासा हिंग, हिंगाने छान चव येते. आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण जिरे. तर जिरे ना जास्त प्रमाणात टाकायचे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल अवेलेबल तर कढीपत्ता पण घालू शकता. असं जिरं टाकायचं आहे आणि हे छान गरमागरम आता आपण आपल्या चटणीवरती टाकणार आहोत तडका. एकदम भारी लागते चटणी मग आपली. हे बघा असं तडका आपण आता चटणीवरती टाकून घेतलेला. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आता ते. किती छान रंग आला बघा आपल्या चटणीला. रंग पण छान येतो आणि चवीला पण एकदम छान चटणी तयार होती. नक्की ट्राय करा. असं आपल्याला सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान दिसते बघा एकदम भारी. मोहरी जिरे सर्व दिसते त्यातलं आणि एकजीव झालेली आहे बघा पूर्ण अशी, म्हणजे वेगवेगळं पाणी आणि चटणी एका साईडला असं नाही झालेलं, कारण फुटाण्यामुळं. आणि हे साईडला मी सांबार बनवायला घेतलं होतं, कारण सांबारशिवाय तर टेस्टच नाही येणार ना त्याला. त्यामुळे हे आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं. हे सर्व मिक्स केलं. आता आप्पे पात्राला ना तेल लावून घेते. आणि घरामध्ये आहे तिघं आणि तिघांचे वेगवेगळ्या गोष्टी असं असतं, त्यामुळे यातच मी थोडे आप आता डोसे पण बनवणार आहे. आणि एवढं असूनसुद्धा सांबार म्हटलं की सांबारसोबत राईस पण खाण्याची इच्छा, तर राईस पण लावावा लागतो थोडासा, असं चालूच राहतं. हे आता सर्व ना मिक्स केलेलं मी, तेल लावून घ्यायचं पूर्ण साईडला आणि त्यामध्ये आपण हे आपलं सांबार रेडी आहे. आणि यामध्ये आता आपण ते तापलं का नाही ते बघितलं मी, तर तापलेले आता यामध्ये बॅटर घालणार आहोत. बॅटर थोडं कमी कमीच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, कारण खूपच जास्त घातलं ना तर ते पडल, म्हणजे आपल्याला जे पलटी मारायची ना तेव्हा तेव्हा खूप त्रास होतो, म्हणजे ते चिट चिकट्टा वगैरे आणि निघत नाही लवकर असं होतं. त्यामुळे थोडे थोडे घालायचे, छान होतात असे मीडियम साईजचे.
असं आता आपल्याला पूर्ण बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सर्व याच्यात आणि तेल टाकायचं असतं तेलाने छान टेस्ट येते, त्याला चव येते आणि सगळ्या साईडनी ते होता पण खूप छान. बरेच जण तेल टाकत नाही, पण तेल न टाकल्यानं ते वेगळे लागतात, तेल टाकायचंच. हे आता आपले रेडी येतं एका साईडने. आता मी पलटी मारते आहे. हे बघा, असं चमच्यानं पलटी मारायची त्याला हलक्या हाताने, एकदम छान होता आपले रेडी. असे पलटी मारायचे. तेलात थोडं डुबवलं ना तर त्याला चिटकत नाही, त्यामुळे थोडंसं तेलात डुबवून घ्यायचं वाटलं चमचा. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. सर्व आप्पे मी आता अशी पलटी मारून घेते आणि मधातले बघा पटकन होता आणि साईडच्याला वेळ लागतो, कारण गॅसची फ्लेम तिथंच असते ना, त्यामुळं असे पलटी मारायचे छान. किती छान रंग आला आपल्या आप्पांना बघा. हे असं पलटी मारून घ्यायचं आहे आणि आपले आप्पे रेडी आहेत बघा. हा डोसा टाकलेला मी तव्यावरती बघा, मी एक फोडून दाखवते तुम्हाला किती छान झाले, आतून पण किती छान झाले आणि रंग पण किती छान आला. एकदम मस्त आहे डोसा, किती जाळीदार डोसा तयार होतो बघा, एकदम छान. तर नक्की ट्राय करा रेसिपी, माझी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, कमेंट करून सांगा कशी वाटली आजची रेसिपी. आपले आप्पे, सांबर आणि चटणी एकदम भारी तयार आहे. आप्प्यांना रंग बघा किती भारी आलेला आहे, टेस्टी पण तसेच होता, खूप छान होता. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.